आता आतमध्ये एंटर झालेलो आहे, तर बघू शकता व्ह्यू तुम्ही. काय ते बघा, चिल्लर घेऊन आले नाही कॅफेला, बघा चिल्लर घेऊन. रायाचा एक एक साईडचा पोट इथून आवरा पण भागना भरला रायाचा. तर हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? मला तर वाटतं तुम्ही मजेतच असाल, पण ही आवरी गरमी आहे ना की यान ब्लॉग शूट करायला आले मी. तर आजचा कंटेंट काय आहे, काहीच नाही, फक्त असंच फिरायला आलो. म्हणजे इथं क- कृष्णा टेम्पल आहे एक बेलापूरला, तिथं चालतेलो, तिथं आलो विघ्नेश आहे सोबत. तर बघा व्ह्यू इथून. तर गाईज इथं हरेराम हरे कृष्णा चालू आहे, तर जावं आतमध्ये व्हिजिट करायला आता. तर चला दाखवतो तुम्हाला. तर गाईज आता आतमध्ये एंटर झालेलो आहे, तर बघू शकता व्ह्यू तुम्ही, मस्त सुंदरसा व्ह्यू आहे. इथं पाणी असतं का रे? पाणी बंद आहे आज आम्ही आलो म्हणून. इथं या पण आहे फूड रेट फूड रेस्टॉरंट आहे. आणि हे बघा समोर हे लावलेले आहेत. तर गाईज इथं बसाची पण सोय आहे आणि इथं बघू शकता काही बुक्स ठेवलेत. तर बघू शकता ही लोकेशन आहे इथून. तर गाईज बघू शकता इथं ठेवलेले आहेत. हा. तर गाईज मला आता त्या एक तो कोण आहे ज्योतिष, त्याने सांगितलं का व आम्हाला बोलतो व्हिडिओ काढायची परमिशन, तर त्याची पण परमिशन पाहिजे का तुम्हाला बरं? तर ठीक आहे बरं, घेतली परमिशन. तर बघू शकता व्ह्यू, कोणच नाही, मस्त एकदम शांत वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. तर गाईज आता मस्त पाया भरून झालेलं आहे, तर एकदम मस्त भारी दर्शन भेटलं. आणि त्या खारघरच्या Iskon temple मध्ये थोडा गर्दी असतं म्हणून थोडा लेट घसरगुंडीमध्ये दर्शन भेटतं, पण इथे मस्त एक नंबर दर्शन भेटला. काहीच कोणच जास्त गर्दी नाही, सात आठ जणांच असे पाच सहा दो सहा पाच सहा जणांमध्येच मस्त. आणि आता जाम भूक लागले दोघांना, तर आता दोघं जाऊ कुठेतरी आणि काहीतरी खाऊ. तर ही बघा पेंटिंग पण मस्त बनवलेली आहे.
तर चला निघतो इथून आता. तर गाईज आता या घाटान थांबल्यावर जरा या- याला पण भूक लागली, याला बोललो थांब जरा, यायला काय जाऊ ज- जाऊ खायला काय. तर इथे बघा इथून व्ह्यू व्ह्यू दाखवासाठी तुम्हाला थांबलेलो. एकदम घाटा नाव आम्ही कोण आम्हाला मारल पलवल एरिया. तर गाईज आम्ही आता आलो जस्ट खारघरमध्ये आलो होता विज्ञा आणि मी. तर खूप मस्त वाटला तिथे. तर तुम्ही तिथे विजिट करू शकता. तर कॅप्शनमध्ये तुम्हाला लोकेशन शेअर करतो, तर नक्कीच जा तुम्ही. कुठं जायचा? कुठं?
कारली व्हिडिओ.
निवल मजा घ्यायसाठी आणि दोघं
मजा घ्यायची. माझी घेतो माझी.
पैसे ना भिकारी इथं डॉलर दिले नाहीच
पैसे ना, भिकारी झाले मी.
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
नाही. कुका प्यायला झालं कॅफेला ना.
कप यायला झाले. मारू मारू.
काय ते बघा चिल्लर घेऊन आले नाही कॅफेला, बघा चिल्लर घेऊन. तर आता आलेला आहे. या याच्या तोंडाला चट लागली, याचे काही ना वाटत.
काही नाव
तर घ्या आता पिया. पित का मजाक करत आयला हे बघ कपला बी हे बघ आमचा अर्धा आले
गपचूप व्हिडिओ टाकतो.
आमचा राहिला नाही आणि सपाट गेला.
आयला पित. तर गाईज आता जस्ट कुक्का पिऊन बाहेर निघल्यावर तर रायाचा एक एक साईडचा पोट इथून आवरा पण भागना भरला रायाचा.
ए कपरा
आता भागतच ना गावा.
तर गाईज चला आता जातो घरी आणि झोपतो थोडा वेळात आणि नंतर परत सांचे ब्लॉग करू कंटिन्यू करू.
शंभर रुपये बिन फुकटचं घालवलं आमचं.
गाईज आता खेळायला आलेलो तर आपला मित्र भावेश भेटलेला आहे. भावेश काय बोलशील आपले युट्यूब चॅनल बद्दल? म्हणजे ब्लॉग बरोबर आहे तंग आपलं?
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना, बघतो ना मग.
हा बघतोय का बंधू? हा मग तोंड दाखव जरा.
बघतो.
आपल्या ना टेनिस नाही खेळताय ना भाई, लेदर मध्ये गेलेला, लेदर मधून हाकललाय.
तुझ्या आईचा कोसा माझा.
तर गाईज आताच खेळून आलेलो आहे, तर लय मजा केली. तुम्ही बघलेच की किती टिंगल घेता पोरांची. तर आता फ्रेश बीश होऊन मस्त चिकना बनवून आता आलो सेंटर पार्कला थोडा चालायला. हे दोन ममदे घेऊन आले म्हणा.
अरे काय ब- माफ करा आम्हाला, आम्ही आला सेंटर पार्कला. आता काय करतो तर आम्हाला काय माहित, आणतो कुठं पण.
मी कुठं आणतो कुठं पण तुम्ही
तर आम्ही काय बोलू?
याला पोरी पाहिजे, याला पोरी पाहिजे, याला पोरी पाहिजे.
आणले आम्हाला. म्हणा म्हणा
यही नहीं, अभी और सुनिए.
याला पोरी पाहिजे, पोरी पोरीसाठी आले आणि तुम्ही तुमच्या आयला तुम्हाला मारतील लोक.
काय आम्हाला पोरी नको.
बाहेर चोर आल्या गाई, चोर आल्या. आई जोली पंखावर <laughs> याचा हात बी ना बसत. बघ, फार वाट लावले. चला ए रे हो. तर गाईज, अशा प्रकारे ब्लॉग हा इथेच एंड करतो. तर किती दिवस आपला चॅनल बंद होता, दोन तीन म्हणा तर वाटतं तीन महिने, जास्तीत जास्त तीन महिने, कारण अ, बारावीची परीक्षा होती म्हणून बंद केलेला. तर पुन्हा चालू करणार होतो, पण अ, तो कॅन्सल झालं प्लॅन आमचं फिरायला जायचं, तिथेच अटकलो. मग अ, मग नंतर ठरवला की चला काहीतरी कंटेंट नसला तरी व्लॉग बनवू. तर आज बनवला ब्लॉग. तिथे जाऊन त्या लोकेशनवर मस्त म खूप मस्त वाटला. तिथे गेलो आणि परत कॅफेला गेलो आणि इथे गार्डनमध्ये आलो. तर चला, हा ब्लॉग इथेच एंड करतो. तर असेच ब्लॉग हप्त्यामध्ये दोन तीन वेळा येत राहतील, तर डेली टाकायचा मी प्रयत्न करीन. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भरपूर प्रेम द्या. आता असंच चॅनल चालू राहील आपला, तर भरपूर प्रेम द्या. चला.